संघामध्ये मतदारांनी कार्यकर्त्यांनी मला या ठिकाणी निवडून दिलेला त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो पण त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये सर्व जागा मायुतीच्या त्या आम्ही शाबूत ठेवलेल्या आहेत सर्वच्या सर्व शंभर टक्के निकाल महायुतीच्या बाजूने मतदारांनी या ठिकाणी दिलेला आहे त्याबद्दल जिल्ह्यातील सर्व मतदारांचे कार्यकर्त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये मला वाटतं शंभर टक्के जागा या आम्ही शाबूत ठेवलेल्या आहेत एवढा मोठा निकाल उत्तर महाराष्ट्राने या ठिकाणी दिलेला आहे त्याबद्दल त्यांचे सहज आभार पण महाराष्ट्रातील सर्वच मतदारांनी विशेष करून आमच्या भगिनींनी शेतकऱ्यांनी तरुणांनी विद्यार्थ्यांनी सर्वांनी आश्चर्यकारक असा निकाल या ठिकाणी लावलेला आहे मला वाटतं अपेक्षाही नव्हती कुठला सर्वही नव्हता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इतका चांगला निकाल भारतीय जनता पक्षाच्या बाजूने लावलेला आहे जनतेने कौल दिलेला आहे माहितीच्या बाजूने या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की लोकसभेच्या वेळी आम्ही जे मागे पडलो होतो त्यानंतर आम्ही पुन्हा त्या खूप शिकलो तो खोटा नरेटिव्हिटी आम्हाला सेट केला गेला के होता तो आम्ही बाजूला केला आणि अगदी केंद्रीय नेत्यांपासून आमचे सर्व तिथे सूक्ष्म नियोजन या निवडणुकीचं आम्ही केलं आमच्या परिवाराने परिवारातील सर्व घटकांनी या ठिकाणी प्रार्थन दिवस मेहनत घेतली काम केलं आणि आजचा हा जो यश आहे हे त्याचंच फलित आहे मला असं वाटतं भाऊ राज्यात महायुतीचं पुन्हा सरकार स्थापनात आहे मुख्यमंत्री कोणाचा ही चर्चा निश्चित आमची अपेक्षा हीच आहे की आता देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत कारण एवढ्या मोठा स्ट्राईक रेट आमचा आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचे आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत त्यामुळे आम्हाला साहजिक आम्हाला वाटतं की आमचा नेता हाच मुख्यमंत्री या ठिकाणी व्हावा जामन्यामध्ये विरोधकांनी मोठ्या गप्पा केल्या होत्या की आम्ही नीट घेऊन विजयी होऊन काय सांगाव त्यांना काय ते दरवेळेलाच करतात मी सतत सातवेला निवडून देतोय शरद पवार साहेबांनी सांगितलं तर काही करा जयंत पाटील साहेब म्हटले काही करा पण गिरीश हरवा यावेळेला त्यांना हरवायचं आहे मध्येच काही वेळेला जरांगी पाटलांनी सांगितलं की मला गिरीशबांना पाडायचं आहे सर्वांनीच म्हटलेलं होतं पण आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पक्षाचा भाव गड आहे माझी विधानसभा जी आहे जामनेर तालुका जळगाव जिल्हा हा भाजपचा युतीचा गड आहे इथे कोणीही त्याला भेदू शकत नाही आणि म्हणून पुन्हा मतदारांनी सातव्यांदा सोपी गोष्ट नाही सतत सातदा ना, सात वेळा या ठिकाणी निवडून द्यायला ही सोपी गोष्ट नाही आहे पण जनतेनी मतदारांनी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मला पुन्हा निवडून दिलेला आहे माझ्यावर विश्वास दर्शवलेला आहे निश्चित तो मी सार्थ ठरवेल पुन्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार हो कार्यकर्त्यांचे उपमुख्यमंत्री पदावर नाही माझी माझी अशी कुठली इच्छा नाही अपेक्षा नाही आहे आमच्याकडे सगळे निर्णय सृष्टी घेत असतात त्यामुळे मला काय कोणत्या पदावर बसावं नाही बसावं हे पर्शनिटी ठरवतील माझी कुठली आजपर्यंत मी असं बोलून दाखवलेलं नाही भविष्यामध्ये सुद्धा बोलून दाखवणार नाही आमच्याकडे अशी पद्धत नाही ही आमची शिस्त नाही लवकरच काही मीटिंग वगैरे होणार आहेत मी लगेच मुंबईला निघालेलो आहे त्या ठिकाणी आहे काल मी रात्री बारा वाजेपर्यंत मुंबईत होतो देवेकडे होतो दिवसभर काल पुन्हा पुढच्या सगळ्या घडामोडींसाठी जावं लागेल ठीक थँक्यू